नमस्कार. इयत्ता दहावी हा विद्यार्थ्याच्या जीवनातील सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे. ज्या विद्यार्थ्यांना जीवनामध्ये मोठ्या मोठ्या पदावर जायचे किंवा जीवनामध्ये काहीतरी करायचे त्यांच्यासाठी सगळ्यात मोठी पायरी म्हणजे दहावी. बरेचसे विद्यार्थी दहावीकडे दुर्लक्ष करतात, कॉपी सेंटरच्या भरोशावर राहतात आणि भलेही त्यांना चांगले मार्क्स पडतात पण नक्की स्पर्धेच्या युगात ते टिकू शकत नाही. त्याचं एकमेव कारण म्हणजे दहावीकडे केलेलं दुर्लक्ष किंवा त्यांना ज्या काही सुविधा पाहिजे होत्या त्या भेटलेल्या नसतात. नमस्कार, मी Gajanan Raut, director Shri classes Lonar. या व्हिडिओमध्ये मी श्री क्लासेसच्या इयत्ता दहावी दहावीमध्ये जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी संपूर्ण आमच्या क्लासेसची सर्व माहिती तुमच्यासमोर सांगणार आहे मित्रांनो, त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्यांनी शेवटपर्यंत पहा. बघा, मिशन दोन हजार चोवीस पंचवीसच्या नावानं मी हा कोर्स आता लॉन्च करतोय. मार्चमध्ये आपली बॅच सुरू होणार आहे, त्यासाठी सगळी तयारी. जर तुम्ही नववीमध्ये असाल, दहावीमध्ये जाणार असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे आणि तुम्ही जर दहावीमध्ये सिरियस नसाल तर कृपया हा व्हिडिओ पाहून तुमचा वेळ वाया घालू नका. चला मी सुरू करतोय मिशन दोन हजार तेवीस चोवीस. यामध्ये आपण काय करतोय माहिती आहे का, श्री क्लासेस लोणारबद्दल थोडीशी माहिती सांगतो की दोन हजार बारामध्ये स्थापन झालेलं आहे मित्रांनो. जवळजवळ बारा वर्ष आपण कंप्लीट केलेले आहे. बरेचसे विद्यार्थी सक्सेसफुल झालेले आहेत आणि आपल्या जीवनामध्ये त्यांचं काम ते करतायत, ते पण तुम्हाला मी हळूहळू सांगणार. त्यानंतर यावर्षी आपण काय केलं माहिती आहे का, बऱ्याच वेळा काय करायची मुलं डायरेक्टली ऍडमिशन घ्यायची आणि नंतर त्यांची परेशानी व्हायची. असं व्हायचं नाही किंवा त्यांना श्री क्लासेसबद्दल बरीचशी माहिती अगोदर भेटत नव्हती, म्हणून बऱ्याच वेळा आम्हाला भेटायचे की आम्हाला क्लासेस माहीत नव्हते सर, आणि म्हणून ते प्रवेश घेऊ शकले. त्यामुळे आ या वर्षी आपण थोडंसं नियोजन चेंज केलं. बघा काय केलेलं आहे आपण माहिती आहे का, अगोदर खात्री करा आणि नंतरच प्रवेश घ्या. म्हणजे काय, अगोदर जे आता मी तुम्हाला पूर्ण सुविधा, ज्या भौतिक सुविधा, ज्या शैक्षणिक सुविधा आमच्याकडे अवेलेबल आहेत त्या सर्व तुम्हाला मी दाखवणार आहेत. त्या पूर्ण बरोबर आहेत का नाही तुम्ही क्लासमध्ये या, सगळे शिक्षक कसे शिकवतात, काय शिकवतात ते सर्व पहा, नंतरच प्रवेश घ्या. म्हणजे तुमचा आणि आमचा दोघांचाही वेळ वाचेल आणि तुमची खात्री पक्की होईल. तुम्हाला एक कळेल की मला या क्लासेसला ऍडमिशन घ्यायचं, एक तर हे होऊ शकतं किंवा दुसरी गोष्ट होऊ शकते की मला या क्लासला ऍडमिशन घ्यायचं नाही. तुमचं डाऊट पूर्णपणे मित्रांनो क्लिअर होणार आहे. तर बघा आपण काय करणार आहे, तर दोन दिवस फ्री डेमो घ्या आणि नंतरच तुम्ही प्रवेश घ्या. अगोदर दोन दिवस डेमो घ्या, बघा काय परिस्थिती आहे. तर जे मी पुढे ज्या गोष्टी तुम्हाला सांगणार आहे त्या गोष्टी खऱ्याच आहेत का त्या तुम्हाला इथे येऊन तपासून पाहायचं आहे. बऱ्याच वेळा मित्रांनो आपण काय करतो माहिती आहे, काही जाहिरातीला पाहून फसतो, कारण जाहिरातीमध्ये दाखवतात एक आणि ऑलरेडी असते एक, पण आपण पैसे भरलेले असतात, ऍडमिशन घेतलेलं असतं, आपण काही करू शकत नाही. बरेचसे विद्यार्थी भेटतात, सर आम्हाला माहीतच नव्हतं आपले क्लासेस हे आहेत, मी घेतला असतं प्रवेश, असंही होऊ शकतं. किंवा इथे आलेले विद्यार्थी भाषा म्हणजे सर आम्हाला तुमचं काही समजलेलं नाही. त्यामुळे फ्री डेमो हा तुम्ही घेतलाच पाहिजे. जर तुम्ही नववीमध्ये असाल आणि दहावीत जाणार असाल तर मित्रांनो क्लास लावा किंवा नका लावू, फ्री डेमो तुम्ही नक्की घ्या. तुमच्यासाठी मुद्दाम ठेवलेला आहे, ते दोन दोनच दिवस असणार आहे, त्यानंतर डेमो दिला जाणार नाही. त्यामुळे याची जाहिरात आम्ही अगोदरपासूनच करतोय. लक्षात घ्या, भौतिक सुविधा ह्या खूप महत्वाच्या आहे मित्रांनो. जसं जर आपल्याला जोराने जायचं असेल, वेगाने जायचं तर आपल्याला विमान वापरावं लागेल, मोटरसायकल वापरावं लागेल, आपल्याला व्हेकलचा वापर करावा लागेल, तर आपण लोकांसोबत स्पर्धा करू शकतो मित्रांनो. जर खेड्यापाड्यामध्ये काय झालं, आज बिलकुल सुविधा कोणती अवेलेबल नाहीये, परंतु लोणार तालुक्यामध्ये श्री क्लासेस लोणारने सगळ्या सुविधा अवले अवेलेबल केलेल्या आहेत. सगळ्या सुविधा मी तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो, त्या तुम्ही इथे या, बघा आणि त्यानंतरच प्रवेश घ्या किंवा घेऊ नका. तुमचं गोल एक क्लिअर होणार आहे की मला कुठं प्रवेश घ्यायचा आणि कुठं घ्यायचा नाही. हा व्हिडिओ कृपया फक्त शेवटपर्यंत बघा. श्री क्लासेसमध्ये सगळी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा सगळ्यात महत्त्वाचं क्लासेसचं ठिकाण. बघा तुम्हाला हे ठिकाण काय, तर बघा हे विक्रांत हाईट्स फक्त बस स्टँडपासून दोन मिनिटाच्या अंतरावर आहे. म्हणजे काय होतं माहिती आहे, उन्हाळा पावसाळा हिवाळा जर क्लासेसचं ठिकाण बस स्टँडपासून तुमचं जर खूप दूर असेल तर कदाचित रोज तुमचा एक तर क्लासेसला जायला उशीर होऊ शकतो, पावसा पाण्यामुळे क्लासेस तुमचे काय होऊ शकतात, मिस होऊ शकतात आणि त्याचा परिणाम नक्कीच तुमच्या अभ्यासावर थोड्याफार प्रमाणात होऊ शकतो. म्हणून क्लासेसचं बिल्डिंग आम्ही अशा ठिकाणी घेतलेलं आहे की जेणेकरून शाळा आणि बसस्टँड हे दोन्हीही त्यांना जवळ पडणार आहे, सगळ्या सुविधा या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे. तर खूप छान असे क्लासेस आपण सेटअप केलेला आहे. त्यानंतर बघा बसण्याची व्यवस्था खूप महत्त्वाची आहे. बघा इथे बसण्याचे डेस्क बेंच खूप छान असे डेस्क बेंच आहे, तुम्हाला एकदम ताट असं बसता येईल. दोन तीन घंटे पण तुम्ही बसले तरी कुठल्याही प्रकारे तुमच्या पाठीला त्रास होणार नाही, एकमेकाला त्रास होणार नाही. दोन डेस्क बेंचमध्ये जागा पण व्यवस्थित ठेवलेली आहे, कुठल्याही प्रकारे गर्दी नाही. बघा वर्षभर बसायचं मित्रांनो, डेस्क बेंच तुम्हाला गरजेचेच आहे. जर खाली बसून तुम्ही तुम्हाला पाठीचे पेन्स किंवा पाठीमध्ये गॅप बऱ्याचशा गोष्टी घडू शकतात जर तुम्ही कंटिन्यू खाली बसले तर. ठीक आहे, तर ह्या गोष्टी तुम्ही यूट्यूबवर सर्च करू शकता की तुम्ही कसे बसले पाहिजे, काय बसले पाहिजे, त्यानंतरच तुम्ही हे बघा ही सुविधा एकदम छानपैकी केलेली आहे. त्यानंतर बघा सीसीटीव्ही कॅमेरे खूप महत्त्वाचे, विशेषतः मुलींसाठी. ही बिल्डिंग जी आम्ही भाड्याने घेतलेली आहे पूर्णपणे सिक्युअर बिल्डिंग आहे. या ठिकाणी कोणीही बाहेरचे मुलं किंवा बाहेरचा कोणाचा हस्तक्षेप होऊ शकत नाही आणि सीसीटीव्ही कॅमेरे असल्यामुळे संपूर्ण बिल्डिंगमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे, प्रत्येक क्लासेसमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे आहे, म्हणजे मुलींच्या मनातील भीती निघून जाईल आणि त्यांना एक चांगलं वातावरण, फक्त मुलींना नाही पण मुलांना सुद्धा एक चांगलं वातावरण भेटेल की नाही बाबा मी सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये आहे, मला कुठल्याही प्रकारची भीती नाही. नक्कीच तुमच्या अभ्यासामध्ये मन जास्त लागणार आहे. जिथे सीसीटीव्ही नसेल त्या त्या ठिकाणी मुलींना मुलांना थोडीशी भीती वाटणं साहजिक आहे, किंवा ते कंप्लेंट जरी करायला गेले तर तुम्ही खोटं बोलता का खरं बोलता हे आपण तपासून पाहू शकत नाही. हे सुद्धा पालक आणि विद्यार्थ्यांनी ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. त्यानंतर आपण पाहणार आहे मित्रांनो सायकल पार्किंग. तुम्हाला सायकल पार्किंग काय महत्त्वाचं आहे, बरेचसे विद्यार्थी सायकल आणतात, रोडवर उभी करतात. रोडवर उभी केल्यामुळे प्रॉब्लेम काय होतो की कुणीतरी सायकल त्यांना सांगता इथे लावू नको, तिथे लावू नको, इकडे लाव, त्यांचा बराचसा मानसिक त्रास होतो किंवा सायकल चोरीला जाण्याची पण भीती असते. मग कदाचित कोणाची सायकल जर चोरीला गेली त्याच्या मनात वर्षभर डाऊट असतं की माझी पण सायकल चोरीला जाईल का, माझी, मग बरेचसे मुलं सायकल आणत नाही, पायी पायी येतात. तर सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये पार्किंग आहे, कुठल्याही प्रकारे सायकलची भीती तुमच्या मनामध्ये राहणार नाही. तुम्ही दोन तीन तास क्लासरूममध्ये आरामशीर बसू शकता, सायकलसुद्धा सुरक्षित राहील आणि तुमचं मनसुद्धा फ्रेश राहणार आहे. त्यानंतर बघा हवेशीर वर्गखोल्या. हवेशीर म्हणजे काय, खूप व्हेंटिलेशन खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. ऑक्सिजन इतकं महत्त्वाचं आहे, जेवढा फ्री ऑक्सिजन तुम्हाला भेटेल तेवढं तुमचा ब्रेन पण चांगलं काम करेल. हे सायन्स सांगतं, मी नाही सांगत. तर प्रत्येक क्लासरूममध्ये खिडक्या आहेत, फॅन, इन्व्हर्टर सगळ्या व्यवस्था केलेल्या आहेत, म्हणजे जेणेकरून कोणत्याही ऋतूमध्ये सुद्धा तुम्ही स्टेबल तुमचा अभ्यास करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं बघा डिजिटल बोर्ड. हे जे डिजिटल बोर्ड आहे पूर्ण हे डिजिटल बोर्ड आहे मित्रांनो. तर या डिजिटल बोर्डमध्ये सायन्स, मॅथ, इंग्लिशच्या सर्व कॉन्सेप्ट तुम्हाला व्हिडिओज दाखवणं, एक्सपेरिमेंट दाखवणं, बाकीच्या सगळ्या गोष्टी या डिजिटल बोर्डच्या माध्यमातून. की आता ह्या डिजिटल बोर्डसाठी लोक लातूर दूर दूरपर्यंत जात आहेत, ते काही जायची गरज नाही. लोणार सारख्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला उत्तम सोय तुमची झालेली आहे. डिजिटल बोर्डचा कसा वापर होतो तुम्ही या फ्री डेमो घ्या आणि त्यानंतरच तुम्ही तुमचा निर्णय घ्यायला. बघा डेमो फ्री आहे, फ्री आहे याचा अर्थ त्याची किंमत नसते असं नसतो. हा, फ्रीमध्ये सुद्धा खूप गोष्टी चांगल्या भेटू शकतात. पहिले थोडासा विश्वास ठेवा, एक दिवस या शिक्षकांसोबत पण तुमचा परिचय होऊन जाईल की खरंच हे शिक्षण चांगलं आहे की कसं आहे, तुम्हाला पण मिळणार आहे. त्यानंतर बघा काय आहे, तर शिक्षण व्यवस्था आहे महत्त्वाची. आता हे भौतिक सुविधा झाल्या, ह्या तर खूप साऱ्या आहेत, मी याच्यामध्ये घेतल्या पण नाही, महत्त्वाच्या महत्त्वाच्या घेतल्या फक्त. एक काय माहिती आहे का, टेस्टचं नियोजन झालेल्या चॅप्टरवर ह्या टेस्ट एकदम एकदम कडक वातावरणामध्ये घेतल्या जातात. भले मुलांना कमी मार्क्स पडतात, पडू द्या, काही प्रॉब्लेम नाही, आपल्याला मार्क्स वाढवत नाही. फुगीर मार्क्स घेऊन मित्रांनो तुम्ही तुम्हाला जज करता येणार नाही, तुम्हाला पाहता येणार नाही की तुमच्यामध्ये किती बदल झाले, त्यामुळे मार्क्स सुरुवातीला कमी पडतील. ज्या मुलांना खरंच अभ्यास करायचा आहे त्यांच्यासाठीच हा व्हिडिओ आहे, बाकीच्यांनी वेळ वाया घालू नका. त्यानंतर बघा टेस्ट आणि मार्क्स सुद्धा तुमच्या पालकांच्या मोबाईलवर, तुमच्या मोबाईलवर पाठवले जातील, जे आहे ते पूर्ण लिस्ट पाठवले जाईल, कोणत्या मुलांना किती पडतायत ते. त्यानंतर बघा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम, खरंच जर तुम्ही चांगलं काम केलं तर कौतुक करणं सुद्धा आमचं काम आहे, सगळ्यांच्या देखत आम्ही तुमचं कौतुक करतो मित्रांनो. जर तुमच्यामध्ये खरंच चांगले गुण असतील, जर तुम्ही काही नवीन केलं असेल तर आम्ही नक्कीच त्या बाबतीत मागे राहणार नाही. संपूर्ण लोणारला, संपूर्ण महाराष्ट्रापर्यंत जिथं दाखवता येईल तेवढं आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. तुमच्यामधले खरे गुण, कुठल्याही प्रकारे पार्शालिटी होणार नाही याची काळजी आम्ही घेतलेली आहे. आणि हे फक्त तुम्ही जे पाहता ना, जे आमचे जुने विद्यार्थी यांच्यासोबत एकदा विचारा, खरंच हे खरं आहे का, याच्यामध्ये एक शब्द जरी खोटा असेल तर तुम्ही मला बोलू शकता. त्यानंतर बघा पालक सभा पण महत्त्वाची. बरेचसे मुलं काही बोलत नाही, मुलं घाबरतात, मग पालकांना आम्ही पूर्णपणे स्वातंत्र्य दिलेलं आहे की तुम्हाला जे बोलायचं ना ते तुम्ही बोला, सांगा तुमच्या काय अडचणी, पालक तुम्हाला काय सांगतायत, कोणत्या विषयामध्ये काही प्रॉब्लेम आला का, कोणत्या मुलांमध्ये काही प्रॉब्लेम आला का, तर सगळा प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह या ठिकाणी करतो मित्रांनो. तर ह्या सगळ्या सुविधा पहिले पाहायच्या, नंतर क्लासेसला प्रवेश घ्यायचा आहे मित्रांनो. त्यानंतर बघा स्वतंत्र ऑफिस आहे. तर ऑफिस का गरजेचं आहे माहिती आहे का, क्लासरूममध्ये काय होतं, एखादे पॅरेंट्स आले फी भरण्यासाठी आले तर इथे डिस्टर्ब होतं, म्हणजे त्या शिक्षकाला प्रेड सोडून आम्हाला जावं लागतं, पण तसं काही होणार नाही. जे काही तुमचं ऑफिस काम आहे ते ऑफिसमध्येच केलं जाणार आहे, कुठल्याही प्रकारे शिक्षकांना डिस्टर्ब होणार नाही. असं जर डिस्टर्ब होत गेला, पॅरेंट जर क्लासेसमध्ये आले तर पूर्ण क्लास डिस्टर्ब होऊन जातो. त्यासाठी आम्ही स्वतंत्र ऑफिस पण ठेवलेलं आहे, प्रिंटिंग, झेरॉक्स वगैरे सगळं त्याच ठिकाणी पेपर टाईप होणार आहे. इन्व्हर्टरची सुविधा आहे, कुठल्याही प्रकारे पेपर डिले होणार नाही, कारण सांगितलं जाणार नाही की लाईट गेली, हे गेली, कुठल्याही प्रकारे होणार नाही. त्याचबरोबर खेळाचे आयोजन आहे, बऱ्याचशा मुलांमध्ये काही खेळाचं काही गुण असतात ते पण दिसले पाहिजे. आणि खेळामुळे काय होतं, शिक्षक आणि विद्यार्थ्यांचं एक एक नातं तयार होतं, त्यांच्या ओळखी तयार होतात आणि त्यामुळं हे खेळाचं आयोजन सुद्धा आपण करत असतो की मुलांना बोलण्यासाठी एक चान्स भेटतो. त्यानंतर बघा मुलांच्या शंका दूर करणं, काही डाऊट्स येणं साहजिक आहे. बघा तुम्ही शिकताय तर शंका येणं गरजेचं, डाऊट्स येणं गरजेचंच आहे. बघा मी सुद्धा ज्यावेळेस व्हिडिओ बनवायचो तर मला पण खूप कठीण जायचंय, नाही पण आताही कठीण जाते, नाही असं नाही, मलाही भीती वाटते किंवा अशा बऱ्याचशा प्रॉब्लेम्स मला बी येतात मित्रांनो, पण तुम्ही करत राहता. तुम्ही सुद्धा तुमच्या शंका असेल तर शिक्षकांपर्यंत तुम्ही पोहोचवल्या पाहिजे, सगळ्या सुविधा त्या ठिकाणी आहेत का नाही त्या पाहिले पाहिजे. माझं म्हणणं काय आहे की सगळ्या असताना जर आपण त्या न घेणं तर याचा अर्थ आपण डिसिजन योग्य घेत नाहीये. आज मार्केटमध्ये तुम्हाला सगळे पर्याय अवेलेबल आहेत, आपल्या क्लासेसपेक्षा पण मोठे मोठे क्लासेस अजून आहेत, तुम्ही जा, पण सगळ्या सुविधा व्यवस्थित पहिले डेमो घ्या. त्यामुळेच मी सांगतो डेमो का घ्या, हे तुम्हाला खरंच इथे आहे की नाही पहिले एकदा मुलांनाही विचारा, फक्त त्यांना नका विचारू.
क्लासमध्ये येऊन सुद्धा शिका. त्यानंतर बघा काही शैक्षणिक चित्रपट, काही शैक्षणिक व्हिडिओ, काही शैक्षणिक एक्सपेरिमेंट हे मुलांना दाखवायचे असतात, तर आपण ह्या साध्या बोर्डवरती ते नाही दाखवू शकत मित्रांनो. तर आपल्यामध्ये सगळा अभ्यासक्रम अगोदरच तयार केलेला आहे की आपण डायरेक्टली दाखवू शकतो, एक्सपेरिमेंट दाखवू शकतो, काही व्हिडिओज दाखवू शकतो. इथं बसल्या बसल्या आपण जगाची संपूर्ण माहिती सुद्धा घेऊ शकतो मित्रांनो. हे एक लक्षात घ्या, हे डिजिटल बोर्ड खूप याच्यावर स्पेशल व्हिडिओ मी डिजिटल बोर्डवर बनवणार आहे की काय काय आहे, कसं कसं मॅथ, कसं कसं सायन्स आणि कसं कसं इंग्लिश, बाकीच्या विषय भूगोलामध्ये सुद्धा कसं वापरलं जातं हे सुद्धा आपण त्या ठिकाणी पाहणार. त्यानंतर मुलांची भीती कमी करणं. बघा मुलं हे भीतच असतात. पोहणं शिकताना सुद्धा तुम्हाला भीती वाटली होती, कोणतेही काम शिकताना भीती वाटणं साहजिक आहे, ते नॅचरल आहे. पण ते भीती वाटल्यामुळं न शिकणं हे गलत आहे. जर भीती वाटली शिकायचं नाही हे गलत आहे. थोडा भीतीचा सामना तुम्हाला करावाच लागेल. आम्ही आहो ना, तुमच्या मित्रांसारखे आहेत मित्रांनो, काही घाबरायचं काम नाही. तुमच्या पूर्ण शंका तुम्हाला बोर्डवर येऊन आम्ही भीती तुमची दूर करू आणि क्लासरूममध्ये कुठल्याही प्रकारे तुमचा अपमान होणार नाही, कारण तुम्ही शिकतायत ना. आम्ही पण ज्यावेळेस डी एडला बी एडला होतो आम्हाला पण खूप भीती वाटायची, दोन दोन मिनिटं पण आम्हाला बोलता येत नव्हतं. तर साहजिक गोष्ट आहे, त्या भीती आम्ही तुमच्या दूर करू, फक्त तुम्ही इथे या, तुम्ही आले पाहिजे मित्रांनो. त्यानंतर पहा आता डेमोची माहिती, सगळी माहिती, थोड्या सुविधा दिल्या आहे, बऱ्याचशा सुविधा मी घेतलेल्या नाही कारण व्हिडिओ खूप लंबा होऊन जाईल. बघा फ्री डेमो आहे, तर फ्री डेमोसाठी काय काय करायचं ते तुम्हाला सगळ्यात पहिले महत्त्वाचं आहे. सगळ्यात पहिले हे लक्षात घ्या, हे फक्त दहावीत जाणाऱ्या मुलांसाठीच आहे, इतर मुलांसाठी हा फ्री डेमो सध्या नाही आहे, कारण दहावीची बॅच आपली स्टार्ट होते. तुम्हाला काय करायचं आहे माहिती आहे का, दोन दिवस अगोदर डेमो घ्यायचा आहे, नंतरच प्रवेश घ्यायचा आहे, ते निर्णय तुमचा असणार आहे. आम्ही कुठल्याही प्रकारे प्रेशर करणार नाही की मुलांनो तुम्ही घ्या, तुम्ही बघायचंय, दोन दिवस यायचंय, काय सांगितलं अभ्यास करायचा आहे, शिक्षकांना प्रश्न विचारायचे, त्यांचं नॉलेज चेक करायचं, कसं दाखवतात कसं शिकवतात ते पण पाहायचे आणि नंतरचा निर्णय तुमचा असणार आहे. पण फ्री डेमो तुम्ही नक्कीच घेतला पाहिजे मित्रांनो, ठीक आहे. त्यानंतर बघा त्यासाठी तुम्हाला मग गरजेचं आहे रजिस्ट्रेशन करणं. खाली तुम्हाला एक डिस्क्रिप्शनमध्ये किंवा फॉर्ममध्ये लिंक दिलेली असणार आहे, त्या लिंकवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर तिथे एक फॉर्म दिलेला आहे, तो फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. त्यामध्ये फक्त काही जास्त नाही, तुमची माहिती भरायची आहे, ती माहिती आमच्यापर्यंत पोहोचेल, नंतर आम्ही तुमच्यासोबत कॉन्टॅक्ट करेल, त्या लिंकवर क्लिक करून फॉर्म भरायचा आहे. त्यानंतर काय होईल, मग तुम्ही जो मोबाईल नंबर तिथे व्हॉट्सअप नंबर देणार, व्हॉट्सअप नंबर द्यायचा, त्या व्हॉट्सअप नंबरवर आम्ही कधी डेमो आहे, किती वाजता, हे तुम्हाला आम्ही सुट्टीच्या दिवशी तुमचा डेमो घेणार आहे. तुम्हाला व्हॉट्सअप नंबरवर जो नंबर तुम्ही दिला त्यावर आम्ही पाठवणार आहे, हे गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर जर काही प्रॉब्लेम असेल तर हा माझा नंबर आहे, बघा माझा स्वतःचा नंबर आहे हा nine eight five zero four four two eight eight one, बघा नोट करून घेऊ शकता तुम्ही. या नंबरवर मला तुम्ही अधिक माहिती, काहीही माहिती विचारा, काही अडचण नाही मित्रांनो, मी तुम्हाला सगळी माहिती सांगेल, भीती बाळगायची काहीही गरज नाही, मी तुमच्या फ्रेंडसारखा आहे. त्यानंतर बघा ही सगळी माहिती फ्री डेमोची मी तुम्हाला दिलेली आहे. आपण यावर्षी का बरं असं केलेलं आहे माहिती आहे का, बऱ्याच वेळा मुलं काय करायचे मग गडबड गडबडीमध्ये निर्णय घ्यायचे, नंतर असं वाटायचं इथं नव्हतं घ्यायचं तिथे घ्यायला पाहिजे होतं. आणि बऱ्याच वेळा आम्हाला मुलं भेटतात, सर आम्हाला तुमचे क्लासेस माहीतच नव्हते, तुमची माहितीच नव्हती, आम्ही दुसरीकडे घेतलं, असेही असतात. म्हणजे तुम्हाला निर्णय घेण्यासाठी सगळं निर्णय स्वातंत्र्य फक्त तुम्हालाच आहे मित्रांनो, ते तुम्ही घ्या, फ्री डेमो घ्या. नववीमध्ये जे विद्यार्थी जात असतील किंवा दहावीमध्ये यावर्षी नववीमध्ये जे असतील दहावीमध्ये जातील त्यांना सगळ्यांना हा व्हिडिओ पाठवा, याची लिंक पाठवा, फॉर्म भरून घ्या. डेमो घ्यायला मला तरी वाटतं काही हरकत नाही. डेमो घ्या आणि नंतरच प्रवेश घ्या. मित्रांनो, जेवढ्या सुविधा मी सांगितल्या खरंच ते या, या ठिकाणी आहेत का नाही ते सुद्धा तुम्हाला स्वतः निर्णय घेता येईल. व्हिडिओ प्रेमपूर्वक पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला भेटूया डेमो क्लासमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.